गणपती स्पेशल सुपर डील्स फक्त तुमच्या शहरात. दीप एंटरप्राइजेसमध्ये साजरा करा उत्सव आणि मिळवा अद्भुत ऑफर्स.
1.5 टन इन्व्हर्टर AC केवळ 30,990 रुपयात. तुमच्या घरात थंडावा आणण्यासाठी उत्तम संधी.
सर्व ब्रँड्स एकाच ठिकाणी. Samsung, LG, Haier, Candy, Onida, Blue Star, Intex, सर्व काही फक्त दीप एंटरप्राइजेसमध्ये.
होलसेल दरात इलेक्ट्रॉनिक्स हवे आहेत का? आमच्या शोरूममध्ये भेट द्या आणि पहा आनंदी ग्राहकांचे अनुभव.
बजाज फायनान्ससह सुलभ उधारी सुविधा उपलब्ध. आता कोणतीही खरेदी अधिक सोपी आणि परवडणारी.
दापोली शोरूम, दापोली अर्बन बँक शेजारी. खेड शोरूम, अभिषेक कृपा, वानीपेठ, खेड. तुमच्या जवळच्या शोरूममध्ये भेट द्या.
आजच संपर्क करा 8793721999 किंवा 9049387484. दीप एंटरप्राइजेस, एकमेव शोरूम जिथे मिळतील उत्तम डील्स.
नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. खेडमध्ये मोठा उत्साहाच्या वातावरणात गौराईचं स्वागत. ॲडव्होकेट अपूर्वा किरण सामंत यांचा 25वा वाढदिवस साजरा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र यांचे सागरी सुरक्षेसाठी अधिकृत समुद्र संदेश या व्हॉट्सअप चॅनलचं लोकार्पण. खाडीपट्ट्यातील राजवेल येथील युवकांचा शिवसेनेत प्रवेश आणि अभिनेत्री प्रिया मराठे हिचं निधन. आता पाहूया सविस्तर वृत्त. संपूर्ण महाराष्ट्रात गणेशोत्सवादरम्यान गौराईचा सण देखील मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा केला जातो. प्रत्येक भागात गौराईचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं जातं. खेडमध्येही आज वाजत गाजत मोठ्या थाटामाटात गौराईला आणून तिचं स्वागत करण्यात आलं. गौराईला आणण्यासाठी माहेरवाशिणींची मोठी लगबग पाहावयास मिळत होती. घरोघरी आज ज्येष्ठा गौरींचं आगमन झालं.
गौरी आल्या, गणपती आले, गौरी आल्या, गणपती आले,
सोन्याची पावलं, साऱ्याचं पावलं, सोन्याची पावलं, साऱ्याचं पावलं.
गौरी आल्या, गणपती आले, चला चला दारोदारी गणेशोत्सव रंगला.
गौरी आल्या गणपती आले, चला चला दारोदारी गणेश उत्सव रंगला.
गणरायाच्या आगमनाचा, गणरायाच्या आगमनाचा जल्लोष पाहू चला. हा गौरी आल्या गणपती आले चला चला, दारोदारी गणेश उत्सव रंगला.
गौरी आल्या गणपती आले चला चला, दारोदारी गणेश उत्सव रंगला.
नमस्कार. गणेशोत्सव 2025 च्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी गौरी आवाहनाचा आजचा दिवस आणि आजच्या या दिवशी सर्व माहेरवाशिणी, सासरवाशिणी मोठ्या आवडीने नटून सजून धजून आजच्या या गौरी आवाहनाला उपस्थित झालेले आहेत. असं हे आजचं आनंदमय आणि मंगलमय वातावरणात आजचा हा छोटासा गौरी आवाहनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे.
झांजा घेऊन धावती मूर्ती समोर नाचती, चाले मंगल आरती भक्तीच्या जोशात.
भक्तीच्या जोशात, भक्तीच्या जोशात.
धूळ गुलाल बुक्याची, धून मंगल वाद्याची, उल्हासाच्या सुगंधाची झुळूक रस्त्यात.
झुळूक रस्त्यात, झुळूक रस्त्यात.
गणरायाच्या आगमनाचा, गणरायाच्या आगमनाचा आनंद वाटू चला. ओ गौरी आल्या गणपती आले चला चला, दारोदारी गणेश उत्सव रंगला.
गौरी आल्या गणपती आले चला चला, दारोदारी गणेश उत्सव रंगला.
गणेशोत्सवाच्या उत्साहात रायगड जिल्ह्यात आज घराघरात गौराईचं आगमन झाल्याचं पाहायला मिळालं. पारंपरिक रीतिरिवाज वाजत गाजत लेझिमच्या तालावर गौराईला आणण्यात आलं. यावेळी गावकऱ्यांनी गुढ्या आरास सजवून गौरीचं स्वागत केलं. कोकणात विशेषतः गौरीला सुवासिनी महिलांनी औक्षण करून हळदी कुंकवाने आमंत्रण दिले जाते. विविध ठिकाणी फुलांची आरास, सुंदर झगमगते दागिने तसेच पंचपक्वान्न, नारळ, फळे आणि मिठाईचा नैवेद्य अर्पण करून गौरीची पूजा करून आजपासून सुरू केली जाते. रायगडातील mahad, mangoan, alibag, रोहा, पनवेल या भागात गौरीच्या आगमनामुळे भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. घराघरातून गौरी आली, मंगल झाली अशा घोषणा घुमतायत. उद्या याच गौरी मातेचं पूजन महिलांकडून होणार आहे.
शंकर आमचा आणि वर्षाचा शंकर आमचा शंकराचं मंदिर आमच्या सवाद गावामध्ये आहे. सगळ्या महिला आम्ही पहिल्यापासून शंकराच्या मंदिरामध्ये गौरी सगळ्या तयार करतो आणि वाजत गाजत आमच्या गावामध्ये आनंदाने नेतो. शंकर पार्वतीची आहे, शंकराची पत्नी पार्वती, म्हणून आम्ही गौराबाईचा तयार करून तिला आमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये आम्ही नेतो. गणपती बसल्यावरती 4 दिवसांनी गौरी आल्या. गणपती बसले बुधवारी, गौरी आल्या आता रविवारी. 4 दिवसांनी गणपती बसल्यावरती 4 दिवसांनी गौरी येतात आणि ते आम्हाला सर्व गावाला, सवाद गावाला आनंद देतात आणि सगळ्या महिला पुरुष सगळी लोक आनंदाने सण साजरा करतात. 5 दिवसामध्ये गावामध्ये नाचतात, खेळतात. गौरी आनंदाने म्हणजे शंकराच्या मंदिरात सजवून गौरी मूर्तीवरती बसून आम्ही घरामध्ये मंदिरामध्ये नेतो, घरात काढतो, मंदिरात काढतो. वाजत गाजत बाजा लावून पोरं नाचत खेळत, बायका सगळ्या गाणं बोलत नाचत गौरी आमच्या घरामध्ये जातात आणि सगळ्या 5 दिवस त्यांचा आनंदाने आम्ही हे करतो, कार्यक्रम करतो, आनंदाने सण साजरा करतो. आणि लास्टच्या दिवशी गौरी विसर्जन पण आमच्याकडे आनंदाने पार पाडतात. सगळ्या गौरी आनंदाने आम्ही नाचत खेळत पोरं माणसं सगळी गौरी आणताना गौरी नेताना मला प्रसन्नता वाटते. सगळ्या गावाला सगळी पोरं, सगळी बायका, सगळ्या महिला सगळ्या आनंदाने आम्ही आणून सगळा सण साजरा करतो.
त्या दिवशी आम्ही गणपती आणतो. गणपती आणल्यावरती 1.5 दिवसांनी गौरी आणतो. गौरी माहेरी येतात.
नंतर गौरी आल्यावरती आपण जागरण करतो रात्रंदिवस. रात्रभर जागरण करून महिला महिला जागरण करतात.
रत्नागिरी जिल्ह्याच्या पटलावर एक सक्षम महिला नेतृत्व म्हणून उदयास आलेल्या व राजापूर लांजा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार किरण सामंत यांच्या कन्या ॲडव्होकेट अपूर्वाताई किरण सामंत यांचा 25वा वाढदिवस शिवसेना कार्यालय राजापूर येथे मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हा संघटक प्रकाश कुवळेकर, तालुका प्रमुख दीपक नागले, तालुका संघटक भरत लाड, माजी उपसभापती उमेश पराडकर, सर्व विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र यांचं सागरी सुरक्षेसाठी अधिकृत समुद्र संदेश या व्हॉट्सअप चॅनलचं लोकार्पण करण्यात आलंय. या प्रसंगी मुख्य सचिव, अप्पर मुख्य सचिव आणि पोलीस महासंचालन आदी मान्यवर उपस्थित होते. कोकण परिक्षेत्रातील नागरिकांच्या सागरी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अवैध शस्त्र, अंमली पदार्थ तस्करी, हवामानाचे इशारे, आपत्ती व्यवस्थापन विविध विषयांवर जनजागृतीचे संदेश पाठवले जाणार आहेत. तरी कोकण परिक्षेत्रातील सर्व नागरिक, सागरी सुरक्षा दल, ग्रामरक्षक दल यांनी सोबत जोडलेला QR code scan करून या व्हॉट्सअप चॅनलला सबस्क्राईब करून सुरक्षित समुद्र सुरक्षित किनारा या मोहिमेमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र संजय दराडे यांनी केलंय.
महाराष्ट्र राज्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली निसर्गरम्य अशी 720 किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभलेली आहे. निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या या कोकणामध्ये मालवण, मुरुड जंजिरा, सातपाटी, केळवा असे पर्यटकांचे प्रमुख आकर्षण असलेले किनाऱ्यांचे वरदान आहे. या व्यतिरिक्त समुद्र किनाऱ्यावरील गणपतीपुळे व कुणकेश्वर ही धार्मिक स्थळे भाविकांची मांदियाळी ठरत असतात. कोकणातील मुख्य उत्पन्नाचे स्रोत असलेल्या प्रामुख्यानं हापूस आंबा या फळांना जागतिक दर्जा प्राप्त झालाय. कोकण किनारपट्टीवर केंद्र व राज्य शासनाची महत्वाकांक्षा असलेले RCF तसेच कोकण किनारपट्टीला औद्योगिकदृष्ट्या महत्त्व प्राप्त करून देणारे प्रस्तावित वाढवण बंदर, दिघी बंदर व जयगड बंदर यांसारखी बंदरे विकसित होत आहेत. नुकतेच कोकणातील रायगड, खंदेरी, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, व सुवर्णदुर्ग या किल्ल्यांना Maratha military landscape of India म्हणून युनेस्कोद्वारे वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा दिलाय. सागरी सुरक्षेच्या दृष्टीनं माननीय पंतप्रधान महोदयांनी मानवी वस्ती असलेले आणि दुर्गम आयलंडवर भेटी देऊन स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिनी तिरंगा फडकवून सुरक्षेबद्दल अलर्ट राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी देखील सागरी सुरक्षेच्या दृष्टीनं सागरी पोलीस ठाणे, अद्ययावत पोलीस बोटी व शस्त्रास्त्रे आणि प्रशिक्षण यावर भर देण्यास सांगितले आहे. महाराष्ट्र शासनाच्या 150 दिवसांच्या प्रशासकीय सुधारणा आणि लोकाभिमुख प्रशासन या मोहिमेअंतर्गत विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र यांच्या कार्यालयातून कोकण परिक्षेत्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये सागरी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून समुद्र संदेश नावाचा व्हॉट्सअप चॅनल सुरू करण्यात येत आहे.
विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र यांच्या कार्यालयामार्फत सागरी सुरक्षेसाठी समुद्र संदेश हा व्हॉट्सअप चॅनल सुरू करण्यात येत आहे. हा व्हॉट्सअप चॅनलमध्ये सागरी सुरक्षेविषयी माहिती, त्यानंतर अवैध अंमली पदार्थ आणि अवैध हत्यारांविषयी तस्करी, त्या पद्धतीने हवामान खात्याचे इशारे, मच्छीमार बांधवांसाठी सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना, आपत्ती व्यवस्थापन या सर्व बाबींविषयीचे महत्त्वाचे असे मेसेजेस या व्हॉट्सअप चॅनलवरती प्रसारित करण्यात येतील. विशेष म्हणजे हा व्हॉट्सअप चॅनल जो आहे हा बोथ वे कम्युनिकेशन असणार आहे. समुद्रामध्ये किंवा किनाऱ्यावरती एखादा संशयित व्यक्ती किंवा संशयित बोट आमच्या मच्छीमार बांधवांना आणि इतर नागरिकांना दिसली तर त्याचा फोटो काढून तात्काळ आमच्यापर्यंत तो मेसेज येऊ शकतो.
बंधू भगिनींनो, चला एकत्र येऊया. आपला समुद्र व किनारा सुरक्षित ठेवण्यासाठी समुद्र संदेश या व्हॉट्सअप चॅनलशी नाते जोडूया. दिलेला QR code scan करून या चळवळीचा भाग व्हा आणि परंपरा व आधुनिक तंत्रज्ञानाची ताकद एकत्र करून सुरक्षित समुद्र, सुरक्षित किनारा या सामूहिक ध्येयात हातभार लावूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्याच्या महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते म्हसाळा तालुक्यातील अनेक गाव वस्ती वाडीतील विकास कामांचं भूमिपूजन कार्यक्रम घेण्यात आले. यामध्ये आंबेत शासकीय विश्रामगृह ते आंबेत प्राथमिक आरोग्य केंद्र हा रस्ता अतिशय खराब अवस्थेत असल्याने या रस्त्याचं काम मार्गी लागावं, आरोग्य केंद्रामध्ये येणाऱ्या रुग्णांना सुविधा व्हाव्यात या दृष्टिकोनातून या रस्त्याचं काम मार्गी लागणे अतिशय गरजेचे आहे. याचा विचार करता राज्याच्या मंत्री अदिती तटकरे यांच्या माध्यमातून या रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला वाडी वस्तीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदरणीय तटकरे साहेब असतील, मी असेन, भाई असतील, आम्ही सुद्धा सातत्याने हाच प्रयत्न करत असतो की बॅरिस्टर अंतुले साहेबांनी जे विकासात्मक उदाहरण फक्त आंबेत किंवा म्हसळा किंवा रायगड जिल्ह्यामध्ये नव्हे तर कोकणामध्ये आणि संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी ठेवलं आणि या सबंध परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून जी काही काम करण्याचा एक प्रयत्न आम्ही करत आहोत, त्यातून अधिकाधिक तोच दृष्टिकोन मनामध्ये ठेवून आम्ही सातत्याने काम करत आहोत. प्राथमिक आरोग्य केंद्र याचं काम तर बऱ्याचशा कालावधीमध्ये रखडलेलं होतं. मी मधल्या कालावधीमध्ये पालकमंत्री असताना कोविडचा तो संपूर्ण कालावधी होता, त्यावेळेला पुन्हा एकदा त्या कामाला आपण गती देण्याचा प्रयत्न केला आणि मग त्याच्यानंतर आज हे प्राथमिक आरोग्य केंद्र त्या ठिकाणी आपलं सुरू झाले. त्याच्यामध्ये आणखीन काही वैद्यकीय सेवा या जर उपलब्ध झाल्या तर म्हणजे नर्सेस आणि आणखीन स्टाफ असेल, कारण इन्फ्रास्ट्रक्चर वाईज तर आपण बहुतांशी गोष्टी त्याच्यामध्ये आज केलेल्या आहेत, पण त्या जर आपण अधिक प्रमाणात केल्या तर नक्कीच चांगल्या पद्धतीची आणखीन आरोग्य सुविधा ही त्यानिमित्ताने उपलब्ध होऊ शकते. आणि मला एका गोष्टीची जाणीव आहे की या संपूर्ण परिसरामध्ये जे जे काही प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत त्याच्यामधली सर्वात जास्त ॲक्टिव्ह OPD ही मला वाटते आपल्या आंबेच्या प्राथमिक आरोग्य केंद्राची आहे. कारण 70पेक्षा अधिक पेशंट्स हे रोज तिथं त्यानिमित्ताने असतात. आज आपल्या इथे नवानगर मोहल्लाच्या इथल्या रस्त्याची मागणी ही निवेदनाच्या माध्यमातूनच आमच्यापर्यंत आलेली होती. मी मधल्या कालावधीमध्ये इथे आली त्याही वेळेला आपण सर्वांनी त्या निमित्ताने इथं त्या संदर्भातलं निवेदन दिलेलं होतं आणि म्हणून जिल्हा नियोजनमधून आपण 8 लाखाचा रस्ता हा त्याच्यासाठी लागणारा निधी आपण मंजूर करून घेतला आणि आज त्याचं भूमिपूजन आपल्या सर्वांच्याच प्रमुख उपस्थितीमध्ये आणि हस्ते आपण करत आहोत. तसं पाहायला गेलं तर साधारणपणे ह्या विभागातली ज्या ज्या वेळेला विकास कामांची जर आपण यादी बघितली तर आंबे गावातलं किमान एक तरी काम हा आमच्या प्रत्येक विकास कामाच्या यादीमध्ये साधारणपणे असतो.
Thank you.
त्यामुळे आम्ही तो प्रयत्न करत असतो की गावाला अधिकाधिक प्राधान्य हे त्यानिमित्ताने मिळावं.
22 एप्रिल 2025 रोजी काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 निरपराध नागरिकांचा बळी गेला होता. या भ्याड हल्ल्याने संपूर्ण देश हादरला होता. भारतीय सैन्याने या हल्ल्याला जशास तसे उत्तर देण्याचा निर्धार केला आणि 6 आणि 7 मेच्या पहाटे मोठे ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आले. हीच प्रतिमा यंदा महाडमधील रोहिदास तरुण मंडळ आणि कोहिनूर मित्रमंडळाने साकारली आहे. यामधून वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न या दोन्ही मंडळांनी केलेला पाहावयास मिळतोय.
रोहिदास तरुण विकास मंडळाने यावर्षीही एक सामाजिक देखावा आयोजित केलेला आहे आणि त्याचं नाव आहे ऑपरेशन सिंदूर. पहलगाम येथे झालेल्या दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यात ते निरपराध निशस्त्र अशा पर्यटकांवर जो हल्ला झाला त्याच्या बदल्यासाठी ऑपरेशन सिंदूर हे भारतीय लष्कराने आदरणीय पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली साकारलं आणि यशस्वी केलं आणि तेच देशप्रेम जागृत व्हावं, लोकांना त्या हल्ल्याचा, त्याचा केलेल्या प्रतिकाराचा यथोचित दर्शन व्हावं आणि सर्वसामान्यांच्या मनात आपल्या भारताबद्दल आपुलकी, आस्था, प्रेम निर्माण व्हावं आणि देशप्रेम जागृत व्हावं, हाच यामागचा या साकारण्याचा, गणेशोत्सवामध्ये साकारण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न.
आज इथे कोकणवासियांकरता महाडचा राजा कोहिनूर मित्रमंडळ ही मूर्तीची स्थापना झालेली आहे. आपल्याला सांगावंसं वाटतंय, संपूर्ण कोकणामध्ये म्हणजे चांदा ते बांदापर्यंत 25 फुटाची मूर्ती कुठेही नाही. परंतु मला अभिमान वाटतो की मुंबईहून खास करून हा गणपती तयार करण्याकरता मूर्तिकार येत असतात आणि चांगल्या पद्धतीचे बनवतात. कारण हाकेला धावणारा आणि नवसाला पावणारा अशी एक ख्याती आहे. अनेक गणेश भक्त इथं येत असतात. ही मूर्ती किंवा देखावा उंच आणि चांगल्या पद्धतीचे आम्ही सादर करतो. याचं कारण की या कोकणवासियांना मूर्ती बघण्याकरता मुंबई आणि पुण्यासारख्या ठिकाणी जावं लागत होतं, परंतु आता या कोहिनूर मित्रमंडळाने जे देखावे सादर किंवा मूर्ती जी उभारलेली आहे त्याचं इथंच म्हणजे कोकणवासियांना ह्या माहेर घरीच त्यांना हे बघायला भेटते आणि खरा आनंद ह्या गणेश भक्तांना, या कोकणवासियांना मिळते. आणि ह्याची ख्याती हाकेला धावून नवसाला पावणार असल्यामुळे अलोट गणेश भक्त इथं दर्शन घेण्याकरता सातत्याने येत असतात. त्याचबरोबर आमच्याबरोबर या मंडपामध्ये डाव्या बाजूला ऑपरेशन सिंदूर, जे पहलगाम 22 एप्रिल 2025 रोजी दहशतवाद्यांनी जो काय पर्यटकांचा 26 पर्यटकांचा हत्या केली होती, या हत्येचा निषेध संपूर्ण जगभरातून झाला. त्यामुळे आता ते त्याचं नाव शेवटी या देशाचे पंतप्रधान, नंतर त्याचबरोबर सैनिक आपले सैन्य दलातले, त्याचबरोबर त्याच्याबरोबर आपले संसदीय सर्व खासदार ऑपरेशन सिंदूर करायचं राबवलं आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं तिथं राबवल्यानंतर केवळ 25 मिनिटांमध्ये या पाकिस्तानचा कंबरडं मोडण्याचं काम जर कोणी केलं असेल तर आपल्या सैन्य दलाने, आपल्या ह्या भारताने केलं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं हा अभिमान संपूर्ण देशाला आहे. हा अभिमानाचा खऱ्या अर्थ देशाभिमान दाखवण्याकरता हा देखावा आम्ही सादर केलेला आहे.
आपला लाडका महाडचा राजा पाहण्यासाठी लाखोंच्या संख्येने येणाऱ्या.
भारतीय सैन्य दलाचा पेहराव करून चार अतिरेकी जंगलातून आले आणि त्यांनी बेछूट गोळीबार सुरू केला.
अतिरेक्यांनी तेथील पर्यटकांना महिला, मुलं व पुरुष वेगवेगळे केले आणि अतिरेक्यांचा हेतू बोलून दाखवला.
सारी औरतें और बच्चे अलग हो जाओ, जल्दी करो. इसमें से जो मुस्लिम है वो एक तरफ हो जाओ और हिंदू दूसरी तरफ.
स्वातंत्र्य दिलं. 7 मे रोजी पहाटे भारतीय सशस्त्र दलानं यामध्ये लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मद यासारख्या अतिरेकी संघटनांचं कंबरडच मोडण्यात आलं. आपल्या भारतीय सशस्त्र दलानं अतिशय मोजक्या वेळात आणि अचूक लक्षवेध घेत ही कामगिरी फत्ते केली.
महंगा पड़ेगा. भारत माता की, भारत माता की.
मी माझ्या देशबांधवांना सांगू इच्छितो की या अतिरेकी संघटनेच्या मागे ज्या शक्ती काम करत आहेत त्यांनाही जरूर लवकरच शिक्षा भोगावीच लागेल.
दिनांक 30 ऑगस्ट 2025 रोजी भडगाव येथे गणेशोत्सव निमित्ताने खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांच्या गणपती बाप्पाचं दर्शन शिवसेना उपनेते संजयराव कदम, उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, रत्नागिरी जिल्हा परिषद आणि बांधकाम व आरोग्य सभापती अण्णा कदम यांनी भेट देऊन मनोभावे दर्शन घेतले. या प्रसंगी संतोष नलावडे, खेड नगर परिषद माजी नगरसेवक अंकुश विचारे, उद्योजक कयूम नाडकर, पंकज कडू, जीवन कडू, साईराज साळवी तसेच सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक, युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजापूर लांजा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय किरण सामंत यांची कन्या अपूर्वाताई किरण सामंत यांनी नुकतीच रायपाटण परिसरातील कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन गणरायाचं दर्शन घेतलं. रायपाटण येथील शिवसेनेचे राजापूर तालुक्यातील उमदे नेतृत्व आणि माजी उपसभापती उमेश केशव पराडकर यांच्या निवासस्थानी विराजमान झालेल्या गणरायाचं दर्शन अपूर्वाताई किरण सामंत यांनी घेतलं. यावेळी उमेश पराडकर यांचे मोठे बंधू शैलेश पराडकर यांनी अपूर्वाताईंचा शाल श्रीफळ देऊन सन्मान केला. यावेळी रायपाटण परिसरातील असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. खेड खाडीपट्ट्यातील राजवेल युवा सेनेतील सर्व युवकांनी आणि कासई येथील ग्रामस्थांनी शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश केला. राजवेल युवक सेनेचे बमुआझमी हमदुले, कैसजी हमदुले यांचे सहकारी समवेत असंख्य युवकांनी तसेच कासई गावचे रामेशजी उतेकर, विष्णूजी गोवळकर यांच्यासह अनेक गावकरी बंधूंनी विकास कामांची रीत पाहून शिवसेना अधिक बळकट करण्यासाठी पक्षप्रवेश केला. यावेळी शिवसेना उपनेते संजयराव कदम, जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख सिकंदरभाई जसनाईक, अल्पसंख्याक जिल्हा सचिव अताउल्लाभाई तिसेकर आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. खेड तालुक्यातील पोयनार गावचे सुपुत्र तथा रत्नागिरी जिल्हा परिषदचे माजी विरोधी पक्षनेते सन्माननीय अजय शेठ बिरवटकर यांची रत्नागिरी जिल्हा नियोजन समिती सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्याबद्दल त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
29 ऑगस्ट रोजी बालेवाडी पुणे येथे संपन्न झालेल्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत पदके संपन्न केलेल्या राज्यातील खेळाडूंचा सन्मान भव्य दिव्य अशा कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. यामध्ये खेड येथील लायन्स क्लबचे माजी उपाध्यक्ष परेश चिखले यांचे चिरंजीव पवन परेश चिखले यास राष्ट्रीय पुरस्कार आणि 5 लक्षाचा धनादेश देऊन सन्मान करण्यात आला. याचे औचित्य साधत लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीने पवन परेश चिखले याचा यथोचित सन्मान करण्यात आला. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सकपाळ यांच्या वाढदिवसानिमित्त खेड काँग्रेसच्या वतीने आज दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी कळंबणी ग्रामीण रुग्णालयात खेड तालुकाध्यक्ष अझीमभाई सुर्वे यांच्या हस्ते खाऊ आणि फळांचं वाटप करण्यात आलं. यावेळी खेड तालुका महिला काँग्रेस अध्यक्षा राबिया जसनाईक, दानिष्टा कानविनकर, तौफिक पोत्रिक, उपाध्यक्ष इसाक सिद्दीकी, नासर जसनाईक, ग्रामपंचायत सदस्य खलील पोफळकर, प्रफुल्ल शेवरकर आदी उपस्थित होते. दापोली तालुक्यातील करंजाणी येथील उबाठा पदाधिकारी आणि प्रगती विश्वस्त मंडळ भेलसई खेड येथील ग्रामस्थांनी शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. करंजाणी येथील राजारामजी तांबडे यांच्यासह इतर पदाधिकारी तसेच भेलसई येथील पांडुरंगजी पवार यांच्यासह समस्त ग्रामस्थांनी विकासाला प्राधान्य देऊन शिवसेनेत एकमताने प्रवेश केला. या प्रसंगी सर्व शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. तालुका पोलीस निरीक्षक अमित यादव यांनी नुकतीच रायपाटण तंटामुक्ती समिती अध्यक्ष उमेश केशव पराडकर यांच्या निवासस्थानी बाप्पाच्या दर्शनासाठी भेट दिली. यावेळी त्यांच्याबरोबर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Kamalakar Patil, police constable Swapnil Ghadge, police constable Naresh Gurav, police constable Ramkrishna Katre आदी उपस्थित होते. यावेळी शैलेश पराडकर व उमेश पराडकर, मंगेश पराडकर यांनी सर्वांचं स्वागत केलं. खेड शहरातील बज्म ए इमदादियाच्या MIA KG and primary school व MIB girls high school and junior कॉलेजच्या विद्यार्थिनींनी रविवार दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता AE Kalsekar campus Khed येथे अंजुमन ए असातिजा कोकण आयोजित आंतरशालेय स्पर्धेत भाग घेत नेत्रदीपक यश प्राप्त केलंय. संवाद स्पर्धेत इयत्ता 9वीच्या विद्यार्थिनी सिरत दिलदार पेडेकर आणि सुकैना कमाल कुरेशी यांनी प्रथम क्रमांक, इयत्ता चौथीची विद्यार्थिनी रिमशा खलील शेखने नात गायनात तृतीय तर इयत्ता पाचवीच्या इल्हाम नवाब परकार हिने नात गायनात उत्तेजनार्थ पुरस्कार प्राप्त केले. त्यांना डॉक्टर अब्दुल लतीफ नोरे, मौलाना अब्बास खोत, मोहम्मद कौचाली व शहाबुद्दीन परकार इत्यादी मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना प्रशालेतील शिक्षक मौलाना जफर नदवी, गुलशन वरवटकर, जरीना खोत आणि करबेलकर यांचे मार्गदर्शन होते. या सर्वांचे संस्थाध्यक्ष ARD खतीब, संस्थेचे सर्व सदस्य, मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर, सर्व पालक आणि कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केलं. पवित्र रिश्ता, तुझेच मी गीत गात आहे, तू तिथे मी यासारख्या मराठी आणि हिंदी मालिकांमधून अभिनयाची छाप उमटवणारी अभिनेत्री प्रिया मराठे हिचं कर्करोगानं निधन झालंय. वयाच्या 38व्या वर्षी तिने अखेरचा श्वास घेतला. गेल्या 2 वर्षापासून ती कर्करोगाशी झुंज देत होती. तिच्या जाण्याने मराठी सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे.